हा नमस्कार, Moholnews मध्ये आपलं स्वागत आहे. मी आता नरखेड गावामध्ये आलो आहे आणि नरखेड गावामध्ये भोगावती नदीचं पाणी गावामध्ये शिरलेलं आहे आणि गावामध्ये शिरून बऱ्याच घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आता आपण बोलणार आहोत इथल्या जे घरामध्ये ज्यांचे पाणी येईल त्या अशा नुकसानग्रस्त किंवा जे पीडित घर आहेत ना नागरिक त्यांच्याशी बोलणार आहोत आणि इथले सरपंच आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. पाहूया काय म्हणतात, काय नागरिक त्यांचं काय पाण्याविषयी मत काय आणि शासनाकडून कसली मदत पाहिजे, त्याची काय मागणी ही पाहूया आपण. हा नमस्कार, सांगा तुमचं काय नाव म्हणलं सरपंच?
नमस्कार,
सरपंच साहेब.
बाळासाहेब दिगंबर मोठे.
हा, बाळासाहेब दिगंबर मोठे, बोला की.
हा, मी नरखेड येथील गावचा सरपंच आहे आणि गेल्या रविवारपासून म्हणजे आज चार दिवस झाले पाऊस पडतोय आणि भोगावतीला प्रचंड मला वाटतं शंभर वर्षातनं पहिल्यांदाच ते पहिलं पाणी आलेलं आहे.
बर. हा हा चार दिवस झाले पाऊस पडतोय, पहिल्यांदा पाणी आले. हा हा हा
त्याच्यामुळं नरखेड आणि नरखेड गावाच्या आसपासच्या प्रचंड लोक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालेलं आहे,
इथं म्हणजे अतोनात नुकसान झालं आहे, कधीही भरून येणार असं नुकसान झालेलं आहे.
म्हणजे अतिशय विदारक चित्र निर्माण झालेलं आहे म्हणजे.
विदारक चित्र परिस्थिती आहे.
हा हा आणि आता हे जे आपण आलोय, आता हे जे आपण रोडवर उभा आलोय, ही कुठली गल्ली आहे इथली नरखेडमधली?
ही भुई गल्ली म्हणून आहे.
भुई गल्ली आहे. हा, इथून नदी आता पलीकडे किती लांब आहे इकडे असं?
तिथून एक पाचशे दीडशे दोनशे पाचशे मीटर अंतरावर आहे नदी
म्हणजे पाचशे मीटर अंतरावर एवढं पाणी अलीकडे साठ आलेलं आपल्याला.
आलेलं आहे.
आणि आता इथं ह्या गल्लीमध्ये किती कुटुंब आहेत किंवा त्यांच्या घरामध्ये पाणी गेलंय?
तिथं साधारण शंभर कुटुंब आहेत आमचे.
बरं, आता ह्यांचं म्हणजे त्यांना कुठं स्थलांतर केलं?
आपण इथं आपल्या गावामध्ये मराठी शाळा आहे, मराठा समाज मंदिर म्हणून एक आहे, रेस्ट हाऊस आहे, पशुवैद्यकीय दवाखाना आहे आणि क्रांती लान्स आहे.
हा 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 म्हणजे जिथं सोय होईल तिथं आपण सोय केलेली आहे
तिथं आपण जिथं सोय तिथं आपण रविवारीच यांची सोय केलेली आहे.
केलेली आहे म्हणजे शासनाने थोडंफार निधी असले सावध राहून त्या हिशोबाने आपण हालचाली केलेल्या आहेत.
हो, हालचाल केलेली आहे.
पण हालचाली पण केल्या, पण आता यांच्या घरामध्ये जे नुकसान झाले, घराचं जे त्यांचं संसारच म्हणजे आता सगळा उघड्यावर पडलाय.
हो, सगळं उघड्यावर पडलेला आहे.
पण त्यांचं नुकसान म्हणजे कसं, म्हणजे आता शासन शासनाकडे तुमची काय मागणी आहे ह्यांच्यासाठी काय असं?
शासन स्तरावर त्यांनी जी काय मदत लागेल, विस्थापित कुटुंब आहेत त्यांना तातडीनं मदत करावी हीच अपेक्षा आहे.
हा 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 बरोबर. त्यांच्या राहण्याची खाण्याची सोय अजून काय त्यांचं म्हणजे आता आपला हा
आमच्या परीनं गावाच्या वतीनं संपूर्ण गाव, गावातील सर्व तरुण वर्ग किंवा हे विस्थापित लोकांसाठी झटते तीन दिवस झाले.
हम्म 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 हा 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 तीन दिवस झाले म्हणजे चालूच आहे.
त्यांच्या जर भात सांबार असेल, जेवण असेल, त्या माध्यमातून आपण त्यांना मदत कर प्रयत्न करतोय.
हा हा प्रयत्न करतोय. हा हा म्हणजे आता हा झालं. आता आपल्याकडे प्रशासनाचं जे पंचनामा करायला कोणी येणार होतं त्यांना यायला आपल्या इथं नरखेडला यायला रस्ता आहे का?
हो, रस्ता नाही आहे तरी पण आपल्या प्रशासनानं वारंवार सूचना दिलेल्या आहेत.
हा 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 हा
आपल्या मोहोळ तालुक्याचे तहसीलदार साहेब यांनी अतिशय उत्तम प्रकारे, मुळीक साहेबांनी अत्यंत उत्तम प्रकारे यंत्रणा राबवली आहे.
मुळीक साहेबांनी हा
प्रत्येक गावामध्ये तलाठी असेल किंवा पोलीस स्टेशनचे आपले हवालदार असतील, ते सगळी यंत्रणा, सर्कल साहेब आहेत, ग्रामसेवक आहेत, आमच्या नरखेड गावचे ग्रामपंचायत, आपले नरखेड ग्रामसेवक, ते पण प्रत्येक दिवसाला इथं अपडेट हजर आहेत.
हा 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 हम्म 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 हम्म
हो,
हा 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 म्हणजे आता तलाठी वगैरे सगळे म्हणजे हजर आहेत तिथं, म्हणजे सगळे लक्ष ठेवून आहे परिस्थितीवर सगळ्या.
हो आहे जरा लक्ष ठेवून आहे, परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
परत शासनाने आणखीन काय आणखी किती दिवस राहील काय असा अंदाज आपल्याला?
आम्ही पण काही सांगता येत नाही. शिनाला पण भरपूर महापूर आल्यामुळं आणि शिनाचा आणि भगवतीचं खाली आमच्या दोन ते तीन किलोमीटर अंतरावर संगम झाल्यामुळं शिनाचं पाणी जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत भगवतीचं पाणी उतरत नाही, राहणार सरकत राहणार आहे.
आणि हा हा खाली संगम आहे आपलं. हा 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 तोपर्यंत भोगावतीचं असं राहणार आहे. पाठीमागं भोगावती पाणी सरकत थोडं असं जास्तपर्यंत लांबत गेलेलं आहे ना.
आणि नदी पडेल जे आमचे शेतकरी आहेत, जवळ तीन चारशे शेतकरी आहेत, त्यांचं आतूनच नुकसान झालेलं आहे.
हा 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 अच्छा,
एक पण शेतकरीचा कुठं कोपरा शिल्लक राहिलेला नाही. त्या ह्या ह्या गावापासून ते ताकमुगडी अंतरापर्यंत एवढं पाणी पसरलेलं आहे. जवळजवळ चार किलोमीटर अंतर पाणी आहे सध्या.
बर बर. मग आता ती नुकसानीचं नुकसानीचा पंचनामा आता पक्ष बघायला अधिकाऱ्याला पण येत नाही, पाणी उतरवलं येणार ते
तिथले जनावर असेल, जर्शी गाय असेल, अधिकाऱ्याला पण पाह पाहण्यासारखी परिस्थिती नाही आहे.
नाही. हा
त्यामुळं आमचे दोन शेतकरी, माझाच पुतणे तिथं अडकला होता काल, दोन दिवस झालं उपाशीच होता तिथं शेडमध्ये.
हा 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 बर बर.
त्यांनी शेडवर वर चढून राहिलेले दोन दिवस, शेडवर चढून बसलेले होते.
हा हा शेडवरती चढून बसलेले म्हणजे स्वतःचा जीव म्हणजे त्यांना सोडून दिले, जनावर तर वाहूनच गेले काय.
स्वतःचा जीव वाचवले, जनावर त्यांनी सोडून दिलेले आहेत, वाहून गेले. जर्शी जवळ पंचवीस ते तीस जर्शी गाय आमच्या स्वतःच्या. आता माझ्या जवळजवळ सहा सात गाय आहेत, माझ्या पुतण्याच्या पाच सात गाय आहेत त्या.
बर बर बर.
आणि तिथल्या आसपासच्या शेतकऱ्यांच्या मिळून एका ठिकाणी त्यांनी केली होती सोय.
हा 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 हा
परंतु पाणी असं एवढं वाढलंय की जर्शी गायच्या तोंडापर्यंत पाणी गेल्यामुळं त्यांनी दावी सोडून मोकळी सोडून दिली.
हा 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 मोकळं सगळे. आता मला वाटतं हेलिकॉप्टर यायला ते काय पूर पाणी पण करता आलं.
काय नाही इलाज आहे. पूर पाणी परिस्थिती करायला आज माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पवार साहेब हे मुख्यमंत्री दौऱ्यावर आहेत.
हा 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 वेळ आहे. आता आपल्याकडे यायचं म्हणजे त्यांना काय रस्ता नाही किंवा ते हेलिकॉप्टरनेच पाहणी करून जाणार आहेत असं वाटतंय.
हो हो.
आणि आता हे पंचनामा करून तुमचं नुकसान कसे मागणार तुम्ही, आता कसं भरपाई मागणार आहे?
आमची व शासना प्रशासनाकडं एवढीच मागणी आहे की जे विस्थापित लोकांचे शेतकरी झाले आतूनच शेतकऱ्यांची पाईपं गेलेत, मोटर गेलेले आहेत, खताचं नुकसान झालेलं आहे, सोयाबीन शेतकरी शेडमध्ये शेडमध्ये झालेलं आहे आणि जर्शी गाय आणि मसरांचं वा सगळे म्हणजे जवळजवळ आतूनच नुकसान झालं.
हा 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 मोठा गेल्यात झालेला आहे. खत आणलेला असे शेतकऱ्याची परिस्थिती झाली की खत आणलेला शेडमध्ये तसाच विरघळून गेलेला आहे. हम्म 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 म्हणजे रोजचा जो आपला कुटुंबाचा व्यवहार आहे, म्हणजे रोजचा कुटुंब व्यवहार आहे, जरशा गाईच वाहून गेलेल्या, त्यामुळं
कुटुंबाचे व्यवहार झाले. पूर्ण पूर्ण शेती पाण्याखाली आहे.
पूर्ण पाणी खाली
सोयाबीन असेल, कांदा असेल, ऊस असेल, पूर्ण नरखेडच्या भागातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
नुकसान झालेलं आहे. बरोबर. म्हणजे आता आणि शेतकऱ्यांकडून मागणी मागणी येते की शे शासन आल्यावर सगळा सातबारा कोरा करणार होते, पण तुमचं काय मत आहे की बाबा आता सगळ्याला हे पंचनामे करण्यापेक्षा तीच उतारा कोरा निदान मी म्हणतो सगळ्या महाराष्ट्र शेतकऱ्यांना पण असं पूरग्रस्त त्यांचा तर उतारा कोरा पाहिजे का, असं तुमचं काय मत आहे?
हो, सात बारा कोरा हा उतार पाहिजेच ना, त्यात काय वादच नाही.
हा, म्हणजे नुकसान तर देण्यापेक्षा हे केलं तर सगळं सोयीस्कर होईल.
माझी प्रशासनाला मागणी आहे की तुम्ही वस्तुस्थिती बघा.
हा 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 टेक्नॉलॉजीचा वापर करून.
ड्रोन कॅमेरा आहे आता सध्या प्रगत तंत्रज्ञान टेक्नॉलॉजीचा वापर करून ड्रोन कॅमेराद्वारे तुम्ही पाहणी करावी, म्हणजे तुमच्यात वस्तुस्थिती ध्यानात येईल की खरंच किती नुकसान झाले शेतकऱ्यांचं.
हा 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 बरोबर.
कागदोपत्री कुठलीही न पाहता सरसगट शेतकऱ्याला ज्याच्या नावावर शेत उतारा आहे त्याला शासनानं मदत करावी.
अं, न पाहता सरसकट आपलं. हा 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 मग काय?
आणि जे आमची जनावर वाहून गेलेत शेतकऱ्यांची त्याचं पण पंचनामा पण करता येत नाही.
हा हा अ, त्याचं पंचनामा पण कसं करणार?
आता कुठे गेलेत काय गेले ते माहीत नाही.
हा हा काय काय सांग
त्या मुक्या प्राण्यांचा जीव गेलेला आहे.
नेमक्यांचा जीव गेलाय.
त्याच्यामुळं शासनानं हे.